एक बातमी, नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
ज्ञान साधना प्रतिष्ठान, जिंतूर रोड, ज्ञान साधना पाटी, Parbhani, Parbhani, your gateway to success.
एक बातमी, नेक बातमी. N3 news network.
आरक्षण वर्गीकरण समिती तसेच आरक्षण SC ST SCच्या काही प्रश्नावर जो काही अनुशेष राहिलेला आहे तो कसा भरण्यात येईल यासाठी एक केंद्रीय कॅबिनेटची खूप मोठी ताकदवर समिती निर्माण केलेली आहे. त्या समितीच्या निर्माण केल्याबद्दल आज परभणीतील मातंग समाज येऊन रस्त्यावर आलेला आहे आणि त्या निर्णयाचं या ठिकाणी जल्लोषात, हर्षोल्लासात तो निर्णय अभिनंदन त्या ठिकाणी होत आहे. म्हणून या ठिकाणी सर्व आलेल्या समाज बांधवांचा खूप खूप आभार, कारण त्या निर्णय आपल्या मुलाबाळासाठी फायद्याचा ठरेल. त्यांना अनेक लाभ या निर्णयांची होणार आहेत. आणि सर्वात मोठं महत्वाचं म्हणजे सिकंदराबाद येथे नरेंद्र मोदी आले होते. मंदा कृष्ण मादिगा यांनी खूप मोठं आंदोलन केलं आणि त्या ठिकाणी भाई नरेंद्र मोदी यांनी आश्वासन दिलं होतं की आरक्षण वर्गीकरण व तसे
अनुसूचित जातीसाठी असलेल्या आरक्षणाचा लाभ काही ठराविक जातींना होत आहे, तळातील जातीला लाभ होत नाही, अशी जी 1950पासूनची ओरड सुरू होती, त्या बाबतीत 1975ला ज्ञानी झैलसिंग हे पंजाबचे मुख्यमंत्री असताना त्यांनी निर्णय घेतला होता आणि त्यानंतर हरियाणामध्ये असा निर्णय झालेला होता. त्यानंतर 2000 साली आंध्र प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी तो कायदा केलेला होता. त्यानंतर कुठल्याही सरकारची हिंमत झालेली नव्हती, परंतु आता केंद्र सरकारनं जो निर्णय घेतलेला आहे की अनुसूचित जाती आरक्षणामध्ये वर्गीकरण करून तळातील जातीला न्याय देण्यासाठी केंद्र सरकारने पावले उचललेली आहेत. त्या संदर्भात नुकतीच केंद्र सरकारने एक केंद्रीय मंत्रालयातील हाय पॉवर समिती नेमली असून त्या समितीमध्ये विविध खात्यातील प्रिन्सिपल सेक्रेटरी यांची नियुक्ती केलेली आहे. केंद्र सरकारनं उचललेला हा पाऊल अत्यंत क्रांतिकारी असून त्याचं स्वागत आज परभणीमध्ये सकल अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण समिती अर्थात SCRCCच्या वतीने करण्यात आलेला आहे. परभणी शहरातील साहित्यरत्न कॉम्रेड लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासमोर आज ढोल वाजवून, फटाके फोडून, पेढे वाटून आज जल्लोष साजरा करण्यात आलेला आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये विविध संघटनाचे पदाधिकारी सहभागी झालेले होते. त्यामध्ये कारभारी कांबळे, अमोल कांबळे, राजू मगर, पिंटू हातागळे, राजू सावणे, दादाराव थोरात, अशोक उबाळे, अण्णाभाऊ उबाळे, किशोर कांबळे, दिलीप उबाळे, हिरामन मस्के, किशन गवारे, विश्वनाथ उबाळे, राजू मस्के, गोविंद उबाळे, राहुल उबाळे, शंकर कसाब, राम मोरे, आशिष मोरे, अशोक शिंदे, हेमंत साळवे, पप्पू वाघमारे, भारत उबाळे, बायजाबाई घोडे, चांदुराम बोराडे, नागेश खंदारे, बाळासाहेब राजूरकर, शारदाबाई भालराव, जानकाबाई कांबळे, विजय.
दीपक वावळे, गिरजाबाई कांबळे, राणी गवळी, सपना पारवे, दीपमाला असुरबाई भिशे, सुनील जाधव, विजयमाला वावळे, सुमन गालफडे, रुपेश गवळी, बाबासाहेब भालेराव, विश्वनाथ गवारे, रुस्तुम पारडे, कोंडिबा जाधव, LD Kadam, Anil Mohite, Gitaram Ghode, Vijay Parbhude, comrade Ganpat Bhishe, comrade Uttam Gore, Mauli Salve, Seshadri More यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
एक बातमी, नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.